नमस्कार, मी भारत शिंदे, न्यूज इंडियामध्ये स्वागत आहे. तर मी सध्या माढा तालुक्यातील अरण या गावामध्ये एकशे आठ महंत राहुल मुनी महाराज त्यांच्या महाकाली जो मंदिर आहे त्या मंदिराच्या ठिकाणी मी उभा आहे. याचं कारण असं की महाराष्ट्रात पहिल्यांदाच चैत्र नवरात्रीच्या पवित्र काळात अकरा दिवसीय भव्य महालक्ष्मी आयोजन करण्यात येणार आहे आणि या महायज्ञमध्ये नेमकं कशा कशा प्रकारे आणि याचा नेमका लाभ काय होणार आहे ते आपण राहुल मुनी महाराज आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडून अधिक जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. महाराज, काय आहे नेमकं या पाठीमागे नेमकं कारण?
आता कसं आहे माहीत आहे का, हे महालक्ष्मी दिव्य कलश जो यज्ञ आहे तो आपल्या भागात पहिल्यांदाच होतोय. आणि ह्याचं महत्त्व असं आहे की आपण जर सर्वसाधारण जर आपल्या महाराष्ट्रामध्ये जे साडेतीन शक्तिपीठ आहेत, आपल्या त्यांच्या दर्शनाला जायचं म्हणलं तर ते शक्य होत नाही. तर आपलं आयोजन असं आहे की जे आपले बावन्न शक्तिपीठ आहेत टोटल, जे विविध राज्यामध्ये आहेत, काही दोन तीन शक्तिपीठ दुसऱ्या देशामध्ये आहेत. जर तो कलश जो आहे ना, त्या कलशामध्ये आपण टोटल बावन्न शक्तिपीठांना स्पर्श झालेलं पादुकांना त्याचा आपण हळद कुंकू एक आणणार आहे. दुसरं
हे कुठून आणणार आहे तुम्ही? साडेतीनशे शक्तिपीठामधून?
नाही नाही बावन्न शक्तिपीठ म्हणजे ऑल दोन पाकिस्तानात आहेत, एक श्रीलंकेत आहे, जम्मू काश्मीरमध्ये एक आहेत, नेपाळमध्ये आहेत.
बावन्न शक्तिपीठातून. हां,
हे टोटल शक्तिपीठांचा स्पर्श झालेला हळदी कुंकू आपण त्या यज्ञासाठी आणणार आहे. दुसरी गोष्ट, बारा ज्योतिर्लिंग, जे टोटल जे बारा ज्योतिर्लिंग आहेत त्यांना स्पर्श झालेला भस्म एक आणणार आहे. आणि अष्टविनायक जे आठ गणपती आहेत त्यांना स्पर्श झालेला गंध, ही आपली प्रमुख तीन जी मेन साधन आहे हे तीन आपण आणणार आहे. त्याच्यानंतर त्या कलशामध्ये एकशे चौतीस वनस्पती जे दुर्मिळ आहेत ते एक वापरले जाणार आहेत. महालक्ष्मी यंत्र, कुबेर यंत्र, व्यापार वृद्धी यंत्र, चांदीचा शिक्का असतील, नवरत्न, त्याचे उपरत्न आणि दुसरी गोष्ट स्त्रीयंत्र चांदीचं, अशा भर टोटल वस्तू जर विचार केला तर तीनशे एकावन्न वस्तू ह्या यज्ञात वापरणार आहेत.
महाराज, आपण हे एवढं तुम्ही राज्य नव्हे तर देशभराच्या देशभराच्या बाहेरून देखील तुम्ही आणणार आहेत, नेमकं का कोण आणणार आहे, कशा प्रकारे आणणार आहेत आणि कशा हे सगळं?
आता ह्याच्यासाठी ही सर्व गोष्टी जर आपल्याला गोळा करायच्या असेल ह्यासाठी एक टीम बनवावी लागेल.
हां,
आणि जे काय अशी लोक आहेत की मंदिरासाठी समर्पण करणारी भरपूर जण आहेत, एकनिष्ठ आहेत, ह्या सर्वांची आपण टीम बनवणार आहे. हे सर्व सामान आपण गोळा करणार आहे.
नेमकं या पाठीमागे काय लोक असं बोलतील असं वाटतं की लोकांना काय सांगाल की नेमकं ह्या पाठीमागे अंधश्रद्धा आहे असे पण म्हणतील, नेमकं नेमकं काय आहे या पाठीमागे नेमकं?
नाही, तसं अंधश्रद्धा वगैरे काय नाही. आणि दुसरी गोष्ट, हे जो यज्ञ आहे तो एकशे दहा पंडित ह्या यज्ञासाठी लागणार आहेत आणि पूर्ण एक एकरमध्ये याचा सभामंडप असेल.
अच्छा,
आणि जवळजवळ ह्याला जे यज्ञासाठी तुपाचा विचार केला ना तर पूर्ण हा वैदिक पद्धतीने चालणार आहे. यंत्र हा जो यज्ञ आहे तो वैदिक पद्धतीने आहे. सात हजार किलो ह्यासाठी देशी गायचे तूप लागणार, तीस हजार किलो शुद्ध मेवे लागणार.
हा एवढा सगळं आपण हे करणार आहात, त्याच्या पाठीमागे नेमकं खर्चाची बाजू कशी असणार आहे इथं?
आता ह्याची खर्चाची बाजू जर विचार केला तर हे सर्व काही एकट्याला शक्य नाही, पण जे अशी काही लोक भरपूर आहेत ते मंदिरासाठी पूर्ण समर्पित आहेत आणि एकनिष्ठ आहेत.
हां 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 हां
जे हे पूर्ण टीमनं काम चालतं.
बर.
जे लोक ह्या मंदिरासाठी कोण निधी देणार आहेत, कोण देणगी देणार आहेत, आता एवढा मोठा यज्ञ आहे तर हे एका दृष्टीने विचार केला तर ह्या जो कलश आहे हा एक करोड कुंकुमार्चन आणि दहा लाख आहुतीनं आणि एवढ्या पंडितांकडून तो सिद्ध होणार आहे.
हां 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 हं, हं. हां हां
हे कलश ज्याच्या घरामध्ये जाईल, कलश ज्याच्या घरामध्ये त्यांचं पूर्ण घरास असेल, व्यापारस्थान असेल, दुकानदार असेल, जिथं जिथं हे कलश जाणार तिथं अखंड लक्ष्मीचा व सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाहत राहणार.
हां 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 हां. आता साधारणतः एवढा मोठा आपण कार्यक्रम करणार आहात, तो कार्यक्रम कधी असणार आहे, वेळ काय असणार आहे त्याची, किती दिवस हा कार्यक्रम चालणार आहे?
ज्या घर आता हा ही बरोबर तुम्ही बोलला. कार्यक्रम जो आहे तो दोन हजार सव्वीस मध्ये आता येणाऱ्या वर्षी एकोणीस मार्च ते एकोणतीस मार्च अकरा दिवसाचा हा कार्यक्रमाचा कालावधी आहे.
हां
पण आता हे कसं आहे, कलश जर कुणाला पाहिजे असेल, कुणाला वाटत असेल की बाबा हा कलश आपल्या घरामध्ये हवा आणि आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास राहावा, जर कुणाला वाटत असेल की हा आपलं दुकान आहे, व्यापारस्थळ आहे, इथंही कलश मांडावून अखंड तिथं बी लक्ष्मीचा प्रवाह वाटत असेल व्हावा, तर त्यांना काय करावं लागेल की बाबा मंदिराशी संपर्क करावा लागेल.
हां हां हं, हां हं, हं.
जे जे काय मंदिरात कॉन्टॅक्ट आपण देणार आहे त्या नंबरशी संपर्क करावा लागेल आणि कलशविषयी त्यांना अजून जर जानकारी माहिती पाहिजे असेल तर ती भेटून जाईल.
साधारण ह्यामध्ये किती लोक असणार आहेत, याच्यामध्ये सामील होणार आहेत आणि कोणकोणते महाराज प्रामुख्याने कोणकोणते महाराज या ठिकाणी असणार आहेत?
हां, आता विचार केला तर हे कलच आपलं जे टार्गेट आहे ते अकरा हजार महालक्ष्मी दिव्य कलचं टार्गेट आहे ते पूर्ण करण्याचं. आणि ह्याच्यासाठी जे तेरा आखाड्याचे प्रमुख महामंडलेश्वर प्रत्येक जण आहेत, आपण हे त्यांच्या संग आपलं बोलणं चालू आहे, ते पण आज शब्द दिला की आम्ही ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहतो. दुसरी गोष्ट शंकराचार्य पण बोललेले आहेत की ह्या कार्यक्रमासाठी आम्ही उपस्थित राहतो, त्यांनी बी शब्द दिला आहे. आणि अजून जे तसंच नागा साधू बी काही भरपूर ह्या कार्यक्रमासाठी येणार आहेत, साधू संत. आपला उद्देश काय आहे माहिती आहे का? ह्या कार्यक्रमाचा उद्देश आहे काय की प्रत्येक जणाच्या घरी सुख शांती नांदावी, भरभराट होई त्यांचं आणि दुःखदारी त्यांच्या घरचं नाश व्हावं, त्यातनं हा एक मार्ग आपला आहे.
हं, हं, हं. कार्यक्रम हा किती दिवस चालणार आहे नेमकं?
हा कार्यक्रम टोटल अकरा दिवस चालणार आहे. पण ह्याची जी पूर्वतयारी, आता एक एकरमध्ये तर तुम्ही विचार केला की आपल्याला यज्ञ मंडप मांडायचा असेल तर त्याचे दोन महिने अगोदर त्याची तयारी चालावी लागते.
तयारी करा.
म्हणजे समजा ही मार्चमध्ये जरी कार्यक्रम आहे तर डिसेंबरपासून ह्या कार्यक्रमाची आपली पूर्ण तयारी आहे.
खरं तर आता हे माढा तालुक्यातील अरण गावाच्या नजीकच आहे क्षेत्र, तुमचे हे तिथून जवळच आहे.
हम्म.
तालुक्यातील लोकांना किंवा इतर लोकांना काय आव्हान करू इच्छित आहे तुम्ही नेमकं?
हा, आपण तालुक्यातल्या इतर लोकांना फक्त एकच आव्हान करेन की असा भव्य यज्ञ आजपर्यंत आपल्या महाराष्ट्रात घालला नाही.
तर ह्या जेवढं शक्य होईल त्यांनी लोकांनी कार्यक्रमाला उपस्थित राहावी. आणि जर कोणाला वाटत असेल की आपल्या घरात लक्ष्मी नांदावी त्यांनी कलशसाठी पण यावे. आणि जर कोणाला संपर्क करू वाटत असेल त्यांनी जो नंबर येईल त्याशी संपर्क करावा.
आपण जे हे सर्व विधी किंवा तिकडून जे काही आणणार आहात आपण, जे म्हणजे कुंकुम असेल किंवा जे असेल, ते कधीपासून सुरुवात करणार आहे याची?
एक डिसेंबरपासून पूर्वतयारी आमची चालू झालेली आहे. एक डिसेंबरपासून जी पूर्ण टीम आहे त्यांच्या संग पूर्ण मिटिंग करून जसं जिकडं शक्य असेल ते सर्व बावन्न शक्तिपीठांचे हळदी कुंकू, बारा ज्योतिर्लिंगाचे आणि अष्टविनायकचा जो गंध आहे हे आणण्यासाठी एक डिसेंबरपासून आमची तयारी चालू आहे. आमच्या जे गाड्या निघणार आहेत, आम्ही काही जे ठरवल प्लॅनिंग करल ते आमच्या जिकडं तिकडं गाड्या निघणार हे सर्व आम्ही एकदम शुद्ध आणि पवित्रमध्ये हे सर्व आम्ही गोळा करणार आहे एक तारखेपासून. आणि जर कुणाला ही कलश विषयी माहिती पाहिजे असेल आणि कलश जर कुणाला घ्यायचे असतील, कुणाला वाटत असेल घ्यावं, तर त्यांनी नाव, आपलं नाव, आपला मोबाईल नंबर आणि आपलं गाव फोन करून नोंदवू शकता.
तर हे होते एकशे आठ महंत राहुल मुनी महाराज यांनी कशा प्रकारे हा दिव्य सोहळा या ठिकाणी होणार आहे त्याबद्दल त्यांनी थोडक्यात माहिती देखील जाणून घेतलेली आहे. आणि स्थानिक असेल किंवा इतर लोकांना देखील त्यांनी कशा प्रकारे या नेमकं काय याचा फायदा होणार आहे ते देखील सांगितले गेलेलं आहे. कॅमेरामॅन अक्षय व्याससह Bharat Shinde, news India Marathi, Aran, Madha.